sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सार्वजनिक बांधकामाचे कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगौड यांनी माझ्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी अधीक्षक अभियंता यांच्याकडे परवानगी पत्र दिले. छत्रपतींच्या पुतळ्याची दुर्घटना घडल्यानंतर पसार असताना त्यांनी 2 सप्टेंबरला जावक क्रमांक घालून तयार केले. ते ड्युटीवर नसताना पत्रावर सही कोणी केली? त्यांच्या पाठीमागे उपअभियंता बातुसकर हे पशारांचे खेळ करीत आहेत. त्यांनी प्रत्यक्ष सही न मारता टॅबवर सही केली असावी. परंतु मी अधीक्षक अभियंत्यांना विनंती करतो की सर्वगौड यांना माझ्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी परवानगी द्यावी. छत्रपती शिवरायांसाठी वेळ पडल्यास 100 गुन्हे अंगावर घेण्यास तयार असल्याचे माजी आमदार Parshuram Uparkar यांनी सांगितले. यावेळी Parshuram Uparkar नेमके काय म्हणाले आहेत ते पाहूया.
खऱ्या अर्थाने सर्वगडनी जी गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे तो माझ्यावर गुन्हा त्यांनी दाखल करावा. शिवाजी महाराजांसाठी जर गुन्हा असे दाखल होत असतील ते 100 गुन्हे दाखल करण्यासाठी मी घ्यायला तयार आहे. खऱ्या अर्थाने पत्र जर सर्वगडनी दिलेलं आहे त्याचा जावक नंबर जो 3066 आहे, 3039 आहे, 2/9 पत्र. सर्वगड फरार असताना, सर्वगड कार्यालयात नसताना जे पत्र दिलेलं आहे ते तिकडच्या बासुतकरनी पत्र तयार केलेलं आहे उपअभियंता, आणि सर्वगड यांची टॅगवरून सही केलेली आहे. सर्वगडनी प्रत्यक्ष सही केलेलं कोणतंच पत्र देत नाही. सर्वगड बाहेर असतात आणि टॅगवरून ते पत्रावर सह्या देतात, त्यामुळे ते पत्र आधी चुकीचं आहे. आणि अधीक्षक अभियंत्यांनी त्यांना परवानगी देण्याकरता मी पत्र देणार आहे की अधीक्षक अभियंत्यांनी ह्या सर्वगडच्या गुन्ह्याला गुन्हा दाखल करायला परवानगी द्यावी. सर्वगडला लागलेलं आहे ते मुळात अनिकेत पटवर्धन याबाबत, अनिकेत पटवर्धन हा सर्वगडचा गुरु आहे आणि सर्वगडच्या बाबतीत त्यांनी अनिकेत पटवर्धननीच खऱ्या अर्थाने त्याला हे गुन्हे दाखल करायला लावायला सांगितलेले आहे. यापूर्वी भाजपचे पण कार्यकर्ते परत गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांना ते जमलं नाही की नोटीस द्यायला बघत होते, ते जमलं नाही. पण या सर्वगडच्या माध्यमातून करत असले तो गुन्हा माझ्यावर दाखल व्हावाच, कारण सर्वगडनी जी जी कृत्य केलेली आहे ती ती कृत्य मी बाहेर काढणार आहे. आणि सर्वगडनी जवळ म्हणत असतील तर 60 RTI मी त्याच्यावर दाखल केलेले आहेत. होय, मी RTI दाखल केलेले आहेत. जर माहिती मिळत नसेल तर माहितीच्या अधिकारात सरकारनी, केंद्र सरकारने, राज्य सरकारने कायदा केला आहे, त्या कायद्याअंतर्गत मला माहिती मागण्याचा अधिकार आहे. पण तो कायद्यात खऱ्या अर्थाने पायदळी सर्वगड तोडवत आहेत. एखादं अपुरी माहिती दिल्यानंतर त्याच्यावर अपील करायला जर गेल्यानंतर कोणतीही अपील देण्याकरता चालवण्याकरता संबंधित अपिलार्थीला बोलावं लागतं, ते न बोलवता अपिलात तथ्य नाही अशा प्रकारचं देऊन ते अपील फेटाळलं जातं. म्हणूनच राज्य माहिती आयोगाकडे माझी जवळजवळ 25 ते 30 अपील प्रलंबित आहेत, ती लवकरात लवकर लागतील. पण सर्वगडनी आता या सर्व कामांमध्ये घोळ करून ठेवलेले आहेत. जो किल्ल्याची वर्क ऑर्डर नौदलाने दिली असली तरी वर्क ऑर्डरमध्ये कोणत्याही प्रकारची रक्कम घातलेली नाही. वर्क ऑर्डरमध्ये 3 महिन्याचा देखभाल दुरुस्तीचा कालावधी आहे. एखाद्या रस्त्याचं काम कोणत्याही देखभाल दुरुस्तीला कोणाकडे दिल्यानंतर तो रस्ता परत BNC कडे येतो. त्याचप्रमाणे हे BNCचे पैसे असल्यामुळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे पैसे असल्यामुळे 3 महिन्यानंतर ते काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडे येतं. आणि म्हणूनच पालकमंत्र्यांनी काल आज मग पहिल्या वेळा आले त्यावेळी उपअभियंतांना तक्रार द्यायला लावली. त्या तिथेही सर्वगडला पालकमंत्री वाचवतात, कारण पालकमंत्री अद्याप त्यांना सस्पेंड करत नाहीये किंवा त्याच्यावर कारवाई कोणती करत नाहीत. कारण खऱ्या अर्थाने पालकमंत्र्यांचा कलेक्टर तेच आहे, या जिल्ह्यातली जे कलेक्शन ते तेच करतायत. त्यामुळे पालकमंत्री त्या सर्वगडला कोणत्याही प्रकारे, काल पालकमंत्री जिल्ह्यात आले पण सर्वगड पालकमंत्री या कार्यक्रमाला उपस्थित नाही. ही परिस्थिती बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने सर्वगडनी या जिल्ह्यात जी कामं दिलेली आहेत आपल्या लाडक्या ठेकेदारांना, त्या कामं देताना पण त्यांच्या असलेली त्यांची कुवत नसलेल्या ठेकेदाराला काम दिलेली आहे. आणि त्यामुळेच आज सर्वगड आपल्या सर्व पांघरून घालतात. एखादा सर्वगड ज्या आपल्या मुलाला 60 लाखाची गाडी घेऊन देऊ शकतो, ज्या महिन्यात लग्न आहे त्या लग्नावर करोडो रुपये खर्च करू शकतो, तो सर्वगड ही कामामध्ये मी नाही त्यातली कडीला वाचली असं करत असेल तर सर्वगडच्या बाबतीत मी उच्च न्यायालयात जाऊन सर्व या असलेल्या किल्ल्या प्रकरणात जो असलेला शिवाजी महाराज प्रकरण किंवा जे हॅलिपॅड प्रकरण याबाबत न्यायालयात दाद मागणार आहे. आणि हॅलिपॅडचं जे कार्यारंभ आदेश 9व्या महिन्यात 3/9 त्याची डिपॉझिट भरून घेतात 9/11ला, त्याचा टेंडर काढतात 31/11ला 11/24ला आणि त्याचं वर्क ऑर्डर देण्याचा प्रश्नच आला नाही. म्हणजे केवढा बोगस कामं करतायत आणि बोगस कामं करत असताना 2800 कोटी रुपये या जिल्ह्यात पालकमंत्र्यांनी आणलं. कालच्या मी कार्यक्रमातून ऐकलं, पण त्या कार्यक्रमातून 2800 कोटी कुठे आहे? दर वर्षाप्रमाणे यावेळी पण गणपती खड्ड्यातूनच जाणार आहे. त्यामुळे जरी रस्ते केले असले तरी या सर्वच्या सर्वच कामांची चौकशी करण्यासाठी आम्ही न्यायालयाला मागणी करणार आहोत. त्याचप्रमाणे कालचा जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमात भारत माता की जय हा पालकमंत्र्यांनी घोषणा दिली, पण शिवाजी महाराज की जय अशी घोषणा दिलेली नाही. त्यामुळे यांच्या मनात शिवाजी महाराजांबद्दल काय आहे ते आम्हाला याच्यातून दिसून आलं. त्या दुष्ट हेतून बोलण्यापेक्षा सर्वगडनी यापूर्वी माझ्या बाबतीत काही वक्तव्य केली होती, त्या बाबतीत मी कालच जो अब्रू नुकसानीचा 5 लाखाचा दावा केलेला आहे तो 6624 या नंबरने दावा दाखल झालेला आहे आणि सर्वगडला तशा प्रकारची समन्स पण दिलेला आहे. यापूर्वी सर्वगडला माझ्या वकिलांनी की बाबा तुम्ही असं जर वक्तव्य केल्यास माझ्या आशीर्वादाची अब्रू नुकसान होते आहे, त्याबाबत तुम्ही माफी किंवा तुम्ही वृत्तपत्रात द्या खुलासा, तो दिला नसल्यामुळे मी हा गुन्हा दावा दाखल केलेला आहे. त्या दाव्यामध्ये अजून जर फौजदारी गुन्हा दाखल करता येत असेल तर फौजदारी गुन्हा पण दाखल करणार. जनहित याचिकेमध्ये मी किल्ल्याबाबत आणि बाजूच्या बाजूला जो सुशोभीकरण केला त्याला कोणतीही सीआरझेडची परवानगी घेतली नाही. त्याबाबत त्यामुळे याची बोगस कामं जी चालली आहे त्या बोगस कामामध्ये रेल्वेमध्ये रेल्वे स्टेशनचं दुरुस्ती करण्यामध्ये जो भाग केलेला आहे त्या भागामध्ये असलेले DSR मध्ये असलेले आयटम आणि जे 4 कोटीची मंजुरी असताना त्याला 9.5 कोटीपर्यंत पोहोचले. एवढंच नव्हे, जो विनापरवाना झेंडा लावला होता तो झेंडा पण काढला. ही खऱ्या अर्थाने भारताची नामुष्की आहे. एखाद्या ठिकाणी 100 कोटी झेंडा फडकवायचा आणि तो झेंडा नंतर काही कालांतराने काढायचा, ही भारताची नामुष्की आहे. याबाबत सर्व घडला योग्य पद्धतीने आम्ही जनहित याचिकेमार्फत त्याला जाब शिकवणार.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.